हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर rakshabandhan झालेली आहे, फायनली मी माझ्या घरी आलेले आहे ठाण्यामध्ये. rakshabandhan छान पद्धतीने पार पडलं. 3 वर्षांनी का होईना, 3 वर्षे माझ्या प्रॉब्लेम्समुळे मी जाऊ शकले नव्हते. असं काही नाही की माझा नवरा जाऊ देत नाही आहे, जाऊ देतो मला. 1 तासाच्या अंतरावर माझं माहेर आहे. माझं माहेर काय खूप लांब नाही आहे, वसईलाच माझं माहेर आहे. मी राहते ठाण्यामध्ये. तर प्रॉब्लेम्समुळे मी जाऊ शकले नव्हते, पण यावेळेला ठीक आहे, काही सगळं थोडंसं व्यवस्थित होतं. हां, भले तब्येती वगैरे थोड्याशा खराब आहेत, पण यावेळेस मी जाऊ शकले, सो त्यात समाधान आहे. संध्याकाळी निघाले आणि नेमका पचका, घोडबंदर गायमुखपासून ते घोडबंदर fountain पर्यंत एवढी प्रचंड traffic. 4 वाजता निघालेले, संध्याकाळी 7 वाजता पोहोचले. एकच तासाचं अंतर, पण 7 वाजता पोहोचले. रात्र झाली, टेन्शन आलं कारण लहान मुली सोबत होत्या. सो आलोय रिटर्न. मस्त 3 दिवस मज्जा झाली मस्तपैकी. खूप छान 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 माझ्या वडिलांनी माझ्याकडून खूप छान छान काय काय पदार्थ बनवून घेतले, खाल्ले मस्त. आणि असं बरं वाटतं सगळ्या गोष्टी. आणि वडीलही माझे खूप वाट बघत असतात. सो आता बघू नंतर कधी जायला, जवळ असूनही जायला जमत नाही आहे. मान्य आहे, सगळे एक एक महिन्यात दोन दोन महिन्यात फेऱ्या मारतात, पण मला जवळ असूनही जायला जमत नाही. फो प्रॉब्लेम्स. पण येताना एवढा मोठा जो Accident झाला, तुम्हाला काय सांगू. पुन्हा येताना fountain म्हणजे घोडबंदरपासून गायमुखपर्यंत अक्षरशः एवढी traffic होती. गाडीवाल्याची गाडी म्हणजे मी रॅपिडोवरून गाडी बुक केली होती. जाताना मी बसनेच गेली होती, आपला लालपरी त्यानेच गेली होती. पण येताना भावाने काय म्हटलं की नको जाऊ, भरपूर गर्दी आहे, तू कुठून जाणार काय जाणार. कारण आमच्या वसईवरून सहसा सुट्टीच्या वेळेला तर नेमक्या बसेस मिळतच नाही. त्या दिवशी भावाने रॅपिडोवरून बुक केली कॅब आणि कॅब बुक केल्यानंतर आलो घोडबंदरपर्यंत कसं तरी आलो. मग तिथे आल्यावर झाला Accident आणि ते काय कळालंच नाही, कारण एवढी प्रचंड गर्दी, एवढा traffic की कधी ते मागच्या गाडीला कधी ठोकलं काय माहीतच नाही. मागचा गाडीवाला आला आणि म्हणाला की थांब थांब थांब. मला वाटलं त्याच्याकडे ओळखीचं असेल, सो म्हटलं ठीक आहे. आणि गाडी त्याने गायमुखच्या पुढे आल्यावर गाडी थांबवली, ठाण्यामध्ये एंटर मारल्यावर. आणि अक्षरशः त्या गाडीवाल्याला बाहेर काढून एवढा जे त्याने मारला ना, मी घाबरली. म्हटलं काय झालं काय नाही, कारण आपण स्वतः त्यात पॅसेंजर आहोत. गाडीच्या ड्रायव्हरला जर हे समोरचे मारतायत, नंतर मग त्या जो व्यक्ती समोरचा मारत होता त्याच्यासोबत जो दुसरा होता त्याला मी बोलवलं आणि त्याला विचारलं की काय झालं सीन बाबा, मी पॅसेंजर आहे. तर तो म्हणाला काय नाही, त्याने आमची गाडी ठोकली ना, आमच्या इंजिनचा प्रॉब्लेम झाला असं तसं. पण गाडी ठोकली कधी, कारण गाडी ठोकल्यासारखं काय जाणवलंच नाही. थोडंसं काय टच वगैरे झालं तर ठीक आहे, पण त्यांनीसुद्धा मुद्दामून काहीतरी नाटक केलेलं समजलं. कारण म्हणे माझा इंजिनचा प्रॉब्लेम झाला, मला 3500 हवेत, हे ते करून त्याला 10-12 चापट्या चांगल्या मारल्या, भरपूर मारल्या. आणि नंतर शेवटी त्याच्या मालकाला फोन केला, तर मालक म्हणाला की ठीक आहे, कंप्लेंट वगैरे करा. पण मालक कंप्लेंट करा म्हणल्यावर ते लोक वैतागले, कारण पैसे मिळणार नाही. मग त्यांनी काय केलं, येऊन मी ज्या कॅबमध्ये बसली होती ना त्या कॅबचे दोन्ही आरसे तोडले.
अक्षरशः दोन्ही आरसे खाली असे तोडून खाली फेकले. त्या जर काचा माझ्या मुलींना लागल्या असत्या तर याचा अर्थ ह्याच्यावरूनच समजलं की ते समोरचे लोक नालायक होती, ते मुद्दामून काही गोष्टी करत होते. पण हा बिचारा कॅबवाला, जो आमचा जो कॅबवाला होता तो बिचारा एवढा मार खाऊनसुद्धा पटकन ते कॅब गेली का पटकन त्याचा फोटो मारून घेतला, मालकाला सांगितलं आणि तो बिचारा शांत होता. बिचारा गरीब होता, स्वभावाने जाणवलं की गरीब होता. खरंच हे ट्रॅव्हलिंग करणाऱ्या ड्रायव्हर्सचं वगैरे ना खूप भीती असते आणि त्यात बसणाऱ्या पॅसेंजरच्या तर खूप हाल. माझा नवरा अक्षरशः घाबरला, कारण ऑलरेडी लाईफमध्ये एवढे प्रॉब्लेम्स चालू आहेत ना. जसं मी लगेच त्यांना कॉल केला, जसं त्या ड्रायव्हरला मारलं म्हटलं की मी लगेच भावाला कॉल केला, नवऱ्याला कॉल केला, म्हटलं असं असं सीन झालेला आहे. त्यांना म्हटलं आमच्या गाडीचा खरंच मेजर Accident झाला तर काय, म्हणून ते निघणारच होते. तेवढ्यात मी सांगितलं की तसं काही झालेलं नाही आहे, बहुतेक गाडी थोडीशी ठोकली वगैरे काय तर त्याला मारतायत. पण माझ्या माहितीनुसार ती गाडी काय ठोकलेली वगैरे काही नव्हती, थोडंसं मागे पुढे खरचटलं असेल, कारण भरपूर प्रचंड traffic. ठाण्यातल्या लोकांना माहितीच आहे की fountain पर्यंत जायला किती traffic होतं ह्या 4-5 दिवसामध्ये. आता काय माहिती ना traffic कमी झाले की नाही, पण अक्षरशः खूप जीवावर येतं जाणं. धगधग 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 करत होतं. जाऊ दे तिकडे मरू दे एकदाची, कसं असं वाटत होतं कधी मी घरी पोचते, कारण 15-20 मिनिटावर मी जवळ आले होते आणि त्यात तो सीन घडला, बेकार वाटलं. मरू दे, वाईट घटना नेहमी घडत असतात माझ्यासोबत आणि नेहमी माझ्यासोबतच का घडतं ना ह्याचा मला लय राग येतो. पण फायनली जाऊ दे, rakshabandhan माझं छान पार पडलं, मला हे महत्त्वाचं होतं. आणि हे माझ्या मुलीसाठी माझ्या भावाने हे गिफ्ट दिले. कसं आहे ना, मला मुलगा नाही आहे आणि मला 2 मुली आहेत आणि माझ्या मुलीसुद्धा माझ्या भावालाच भाऊ मानतात आणि तेच भाऊ समजूनच त्याला राखी बांधतात, कारण मी त्याला राखी बांधते. त्यांनी तेच बघितलं लहानपणापासून, त्यामुळे त्यासुद्धा स्वतः एक्सायटेड असतात नेहमी rakshabandhan ला. त्याच्यासाठी ते स्वतः आवर्जून राखी खरेदी करतात आणि त्याच्या मागे लागतात. तर ठीक आहे, तो त्यांचा भाऊ आहे आणि माझाही तोच भाऊ आहे, हा प्रकार झाला. आणि त्यांनी छान मस्त हे अगोदरच आठवडा अगोदरच गिफ्ट आणून ठेवलं होतं, चेस. आता बुद्धीला चालना मिळण्यासाठी त्यांनी चेस आणून ठेवलं. त्यांना काय खेळायचं काही समजत नाही आहे, तरी त्या घोडा सैनिकला मारतो का सैनिक घोड्याला मारतो. आता मला काही चेस येत नाही, तर अक्षरशः डोकं खाल्ले, पप्पाचं खूप डोकं खाल्ले त्यांनी. मामाला थोडंसं माहिती होतं म्हणून मामाने थोडं शिकवलं, आता माझं डोकं खातायत तर ठीक आहे, हे गिफ्ट त्यांना आहे, त्यांचं थोडंसं डोकं चालेल. आणि माझ्यासाठी मस्तपैकी अशी आईने साडी दिलेली आहे, rakshabandhan स्पेशल ही साडी दिलेली आहे, छान आहे, मस्त अशी साडी आहे, छान आहे. भावाने, भाऊ माझा माझ्यापेक्षा लहान आहे 7 वर्षाने, आतापर्यंत त्याच्याकडून मला कधी काही मिळालं नाही, मग तो कामाला जायला लागल्यापासून तो मला सगळं काही द्यायला लागला.
जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा तो माझ्यासाठी उभा राहतो. सो तेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. एनी टाईम, म्हणजे असं नसतं की rakshabandhan ला पैसेच देणं महत्त्वाचं आहे, नेहमी गरजेला वेळेला उभं राहणं ते महत्त्वाचं आहे. पण त्याने तरीही 500 रुपये टाकले ताटात, म्हटलं राहू दे, पण त्याने दिले. आणि ही आई नेहमी माझं कर्तव्य म्हणजे तिचं कर्तव्य पाळत असते. सो तिने ही माझ्यासाठी साडी दिलेली आहे, मस्त महागडी अशी साडी आहे. कोणाला आवडेल ना आवडेल ठीक आहे, मला आवडली. तशीही मी साड्या काही जास्त खरेदी करत नाही. हेच जे भाऊबीजला आलेली साडी या rakshabandhan ला आलेली साडी या क्वचित कुठल्या तरी सणाला वर्षातून एकदा घेतली साडी, अशीच साडी माझ्याकडे असते, नाही तर माझ्याकडे साड्या नसतात. तर ही साडी आहे, तर बघूया. पण ब्लाऊज शिवण्याचाही खूप जीवावर येतो, 600 रुपये. ठीक आहे, भावाने टाकलेले 500 रुपये आहेत ताटातले, तेच आता ब्लाऊज शिवण्यासाठी वापरायचे. दुसरं काय करू शकतो? अडचण, बजेट, बजेट. साडी घ्यायचं म्हणलं की हाच वैताग आहे. तर अशा पद्धतीने माझं rakshabandhan छान पद्धतीने पार पडलेलं आहे. आता घरी आलेलो आहोत, आता गणपतीच्या तयाऱ्या सुरू आहेत. कारण माझ्या सासरही काही माझं लांब नाही आहे, 5 मिनिटावरच माझं सासर म्हणजे सासू वगैरे राहते. तर गणपतीची तयारी, तर गणपतीला म्हटलं ठीक आहे ही साडी रेडी करावी. तर माझ्याकडे एकही अशी फ्रेश नवीन साडी नाही आहे. एक लास्ट टाईम मी दिवाळीला खरेदी केलेली, ती पण भाऊबीजचीच आहे. त्याचा अजूनही ब्लाऊज शिवणं झालेलं नाही माझ्याकडून, अजूनही प्रॉब्लेम्समुळे. कारण इकडे तिकडे 600-700 रुपये घालवण्यापेक्षा म्हटलं राहू दे, पण तसाच मी ॲडजस्ट केलेली आहे साडी, पण अजून वेअर नाही केली. आता ही तर 2 साड्या माझ्याकडे शिल्लक आहेत वापरण्यासाठी. सो गणपतीला बघूया, यूज करूया, बाकी काही नाही. बाकी जवळच आहे, गणपतीला जायचं तिकडे बघूया. आता त्याच दिवशी अजून एक वेगळा मस्तपैकी ओकेशन वेगळा आहे, पण मला जायला मिळतंय की नाही आयडिया नाही आहे. चतुर्थीच्या दिवशीच तब्बल 32-33 वर्षानंतर मला समजलं की या तारखेला असा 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 मोमेंट आहे. तर मी जर त्या दिवशी मला जायला जमलं तर मी नक्की सांगेन, पण जाऊ द्या. तर अशा पद्धतीने rakshabandhan झालेलं आहे. धाकधूक धाकधूक करता करता मी रिटर्न घरी आलेले आहे ठाण्याला. सेफ घरी पोहोचले हेच महत्त्वाचं. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ आणि कसं वाटलं सगळं माझं मनोगत, तर मला नक्की सांगा. बाय.